काळे काळे केस.
अरे नको, मी पाया पडते तुझ्या.
तिथे गोरे गोरे गाल, तिथे काळे काळे बाल, ठुमकत मुरडत चालली होती, मुरडत ठुमकत मुरडत ठुमकत मुरडत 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 ठुमकत चालली होती, या मनात भरली होती. अरे ही पोरगी.
ही एक पोरगी, एक पोरगी पाहिली होती माझ्या मनात. ही एक पोरगी एक पोरगी, एक पोरगी, तिचे गोरे गोरे गाल, ते काळे काळे केस.
ते गोरे गोरे गाल, तिथे काळे काळे बाल, ठुमकत मुरडत चालली होती, मुरडत मुरडत ठुमकत मुरडत मुरडत ठुमकत चालली होती, माझ्या मनात भरली होती एक पोरगी.
एक पोरगी, एक पोरगी. असा प्रकारे ही एक पोरगी माझ्या मनात भरली आहे.
काय रे, इथं केव्हा आलास तू?
काय आता हो तुझ्या मागाहून
आता आलास आणि कमी वेळात जास्त निरीक्षण केलं.
त्याला कारण तुझं सौंदर्य, तुझं सौंदर्य मला आवडलं म्हणून कमी वेळा जास्त निरीक्षण.
सौंदर्य. ए खरं सांगू, मला ना तुझा राग येऊ लागला.
राग कसा तो का गो?
हो, चुकीचं निरीक्षण करतोस तू.
हा काय?
मला सांग, मी अशी चालते का?
हो हो, तू अशीच चालते.
काय हो,
ठुमकत मुरडत चालली होती, माझ्या मनात भरली होती.
किती निर्लज्ज.
ठुमकत मुरडत ठुमकत मुरडत अशीच चालते.
हे बघ, मला राग आला, पण मी आता काही बोलणार नाही हा.
हा?
पण हे मार खाण्याचं लक्षण आहे.
ए!
चार स्त्रिया एकत्र येतील, तुझ्या नाकातोंडाची घडी करतील हा.
मी त्यांना सांगेन तुझा हस्त माझ्या हाती द्यायला.
काय त्यांना का त्यांना का मी कोण त्यांची?
हो हो, मग वाटेल ते स्त्रिया येऊ दे, पण मला पाहून त्या येणार नाही.
हे मी पाया पडत.
तुम्हाला हवे
शांत हो. अरे आतापर्यंत मी स्वस्थ राहिले, चल चालता हो इथून.
जाईल, पण तो केव्हा जाणार आहे तुला माझ्या समवेतच ठेवीन.
हा, केव्हा जाशील? अरे ते अशक्य आहे, कारण माझं उत्तर मी तुला सांगितलं. एका असताना कधी टाळी वाजत नाही, त्याला दुसऱ्या हाताची जोड हवी, आणि ती जोड तुझ्याजवळ आहे का?
आणि तोच प्रयत्न माझा चालू आहे.
कोणता प्रयत्न?
एका हाताने टाळी वाजत नाही, तुझं म्हणणं बरोबर आहे.
हो,
त्याला दुसऱ्या हाताची जोड हवी आहे, तो तुझा दुसरा हात मी मिळविला.
निश्चित तुला. अरे सैताना, प्रेम म्हणजे काय हे तुला समजलं नाही. अरे प्रेम म्हणजे दोन जीवांचं मिलन म्हणजे प्रेम, आणि आपलं प्रेम अशक्य आहे. तू तोंड काढा का तुझा?
मग दोन जीवांचा मिलन एकत्र प्रेम आपलं होईल, म्हणूनच ते दोन जीव एकत्र करूया.
हा, कसं काय? अरे जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत मला तुझ्याशी लग्न काय, तुझं तोंड पाहण्याची सुद्धा इच्छा नाही.
जोपर्यंत तू माझ्या समोर आहे तोपर्यंत माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी वाटेल त्या स्थळाला मी जाणार आहे.
हा, अरे तुझी इच्छा म्हणजे परमेश्वर इच्छा नव्हे, तुझी इच्छा अपुरी राहणार आहे असं मला वाटतं.
पण हा मी मार्ग रोखलाय, तो केवळ इच्छेसाठी रोखलाय.
हा, इच्छा?
इच्छेसाठी वाटेल ते मी करेल,
हे सैताना, तुला काय वाटलं?
काय
तुझं स्वप्न साकार होणार आहे? मी तुला मिळणार आहे? अरे ते अशक्य आहे, कारण जळी तळी काशी पाषाणी माझा देव आहे.
मिळणार आहे?
तोच माझा परमेश्वर इथं धावून येईल, तुझा शेवट करेल. सुखाला तुला जगात असेल. अरे पण चालता होतो.
अगं वाट्याची देवता येऊ दे, त्या देवताला घाबरणारा मी नव्हे.
हा? हो
मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी वाट्याची व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचा शेवट करून तुला माझ्या समोर मी घेऊन जाणार आहे.
हो ना, मग माझा प्राण गेला तरी चालेल, पण या माझ्या कळेचं रक्षण निश्चित. प्राणधनी माझा, प्राणधनी माझा, प्राणधनी माझा, माझा प्राप्त नसती तुझ काया होई.
तू मला हवी आहे, मी तुला घेऊन जाणार
प्राप्त नसती तुझ, प्राप्त नसती तुझ, प्राप्त काया होई.
प्रार्थना करून घेणार आहे.
प्राणधनी माझा, प्राणधनी माझा, प्राणधनी माझा. लावले दिवा रक्षण करता
कुणी येणार नाही.
लावले दिवा, लावले दिवा, लावले दिवा रक्षण करता. गडकरी धावून ये, गडकरी धावून, गडकरी धावून, गडकरी धावून.
माझा मार्ग रोखणारी व्यक्ती असेल ती कोण?
शिवचक्र कुठचा राज करता राजा त्रिलोचन आपल्या समोर उभे नाट्यस्को. आता हा जो नाट्यप्रयोग तुम्ही पाहता, हा एक प्रयोग नाट्यप्रयोग चालू असताना रसिकहो, पडद्यामागचे कलाकार, कारण ते आपल्याला
माणसाचा माझा आहे.
काय असा अपराध किंवा काय असा गुन्हा तुझ्या करवी घडला जातोय?
मला ठरलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून तिचा मार्ग मी रोखलाय. तर या मार्गात तुम्ही माझा मार्ग रोखू नका.
इच्छा निर्माण झाली आहे, पण ही इच्छा तुझ्या विनाशाची आहे. तो जर विनाश तुझा होऊ नये तर जिच्यावर अतिप्रसंग निर्माण केलाय तिची क्षमा माग आणि जा चालतो इथून.
मरणारा घाबरणारा मी नव्हे. मला ठरलेली इच्छा पूर्ण करत असतेवेळी जो वैरी माझ्या समोर असेल त्या वैराचा शेवट करण्यासाठी मला किती वेळ लागेल.
मग या विश्वास स्त्री चारित्र्य महान आहे आणि स्त्री चारित्र्याच्या मनाविरुद्ध वागून ज्यानं ज्याला स्त्रीवर विचार केला त्याला शासन करणं एका क्षत्रियाचं ब्रीद आहे.
मग असा जर शासन करण्यासाठी क्षत्रिय आला असेल त्याचा शिर धडापासून वेगळं केला राहणार नाही.
मग मुखामध्ये निघणारे शब्द कोणत्या?
मग ये रे.
शान किती दिसते फुल पाखरू पाखरू, शान किती दिसते फुल पाखरू पाखरू या वेलीवर फुलांबरोबर, या वेलीवर, या वेलीवर फुलांबरोबर गोड किती हसते फुल पाखरू पाखरू छान किती दिसते. डोळे नाचुक करीती लुक लुक, डोळे नाचुक, डोळे नाचुक करीती लुक लुक, गोल मणी जणू ते फुल पाखरू पाखरू शान किती दिसते.
येईल, पुन्हा येईल, तिचा शेवटच करेल.
लवकर मरतो.